तर मनूला रिटेक घ्यायचं असं सांगून तीन वेळा या पायऱ्यावरून चालायला लावलं. फायनली ती आली खाली आणि आम्ही वेट करतोय आमच्या एक्सप्रेसचा. सो फायनली तिकडून येताना दिसताच मनू लगेच म्हणाली की चल चल अगं व्हिडिओ काढ. मोस्टली तर माझ्या लक्षातच नाही राहत व्हिडिओ काढायचा, तीच आठवण करून देते, अगं व्हिडिओ काढ. सो आमची ही अशा प्रकारे एक्सप्रेस आलेली आहे वंदे भारत, ज्यातून आम्ही चाललेलो आहे नाशिक रोडला. तर फर्स्ट टाईम बसण्याचा एक्सपिरियन्स होता. जशी ट्रेन आपली थांबली तशी हा आपला डोअर ओपन झाला आणि पॅसेंजर आतमध्ये जायला सुरुवात झाली. म्हणून माझ्या पुढे होती, कारण सीट्स नंबर वगैरे सगळं तिलाच माहिती होतं. आतमध्ये गेलो, हा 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 असं मस्त थंड थंड वाटत होतं. पहिल्यांदा तर छानच वाटलं. आणि अशा प्रकारे इकडे तोंड करून सीट्स होत्या, तर मनूला अपोजिट साईडवरून तिला नाही बरोबर वाटत. तर वंदे भारतच्या विंडो सीटवर बसून मनू हे असं बाहेरचं दृश्य फोनमध्ये कॅप्चर करत होती. आणि ठीक आहे, ग्रीनरी नाही दिसू शकत because of पावसाचा मोसम नाहीच आहे ना. तर ठीक आहे, छान दिसत होतं. आणि हे करत असतानाच हिने काढली माझी खोड. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये गाईज, मी झोपली आहे आणि ही मला विचारती आहे हलवून की झोपली आहेस का, दिसतंय तिला. आणि हे राग आहे ना मला इतका आला होता ना, खरं सांगते, बट ठीक आहे, ट्रेनमध्ये होतो सो मी ठीक आहे म्हटलं. तर फायनली आम्ही जसं येताना रिटेक तिचा घेतला होता तसं नाशिकवरून उतरताना देखील म्हणूनच आम्ही म्हटलं की चल तूच उतर. तर अशा प्रकारे आम्ही नाशिकला आलो. तुम्ही पाहू शकता की खूप वर्षानंतर गावाला येण्याचं फिलिंग होतं हे. स्वामींच्या दर्शनाच्या निमित्ताने हे आम्हाला स्वर्गसुख म्हणू शकतो जे आम्हाला मिळू शकलं गावचं, कारण मोस्टली आपण मुंबईमध्ये नाही पाहू शकत अशा काही गोष्टी. आणि अंधार असूनसुद्धा मनूला काय मोह आवरला नाही. <laughs> संध्याकाळचा जो काही व्ह्यू आहे तो दाखवण्याचा प्रयत्न तिने केलेला आहे. तर खूप सुंदर असं संध्याकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता की इकडे गायी आहेत. म्हणजे जे आपण गावचं वातावरण जे आपण टी व्हीमध्ये किंवा मूवीज मूवी वगैरे बघताना आपण जे अनुभवतो सेम ॲज वातावरण आम्ही समोर पाहत होतो. हे मोठं शिवार ज्याला आपण शेत रान, प्रत्येक गावच्या प्रत्येक भाषेनुसार, पण जे काही नॅचरल गोष्ट आहे ती फक्त आणि फक्त आपल्याला या गावामध्येच भेटते. तर अशा प्रकारे हे संध्याकाळचं जे आहे असा तुम्ही व्ह्यू पाहू शकता, जो स्वामींच्या मठापासून आमचं गाव आहे नाशिकला नांदूर शिंगोटे, तर तिथला हे दृश्य आहे. तर सकाळचं दृश्य पण तुम्ही पाहू शकता की इतका सुंदर नजारा की आपण निसर्गाच्या प्रेमात पडणं म्हणजे काय असतं.
ते याच्यातून खरंच खरंच अनुभवता येतं. इतकं छान वाटलं की बोलायला म्हणतात ना की शब्दसुद्धा अपुरे पडतील, इतकं सुंदर, म्हणजे आपण काही विशेषण लावूच नाही शकत. तर अशा प्रकारे एवढं मोठं शिवार आहे ज्याच्यामध्ये गहू आणि बाकीच्या पण गोष्टी येतात. तर हा आहे पुणा नाशिक हायवे. तर आमचं घर देखील नाशिक पुणे हायवे रोड टचच आहे. आणि आजूबाजूला पण तुम्ही पाहू शकता की इतकं सुंदर अशी ग्रीनरी आहे, झाडं आहेत, नारळाची असतील, लिंबाचं झाड आहे. तर हे बघा मनूचं चाललेलं आहे काय ट्रॅक्टर सवारी आपण म्हणू शकतो जी जी चाललेली आहे.
पूर्ण दाखव ये. चलो.
चलो.
स्टार्ट करू?
कर.
हा, इथे बटन दाबायचं. हा करू.
ए.
आम्ही ट्रॅक्टर मध्ये बसलोय आणि आम्ही चाललोय आता.
आता इकडून काढते त्या.
गॉगल घालायला पाहिजे.
तर ट्रॅक्टरची सवारी झाल्यानंतर थोडं म्हटलं सकाळच्या उजेडामध्ये खूप सुंदर असं दृश्य दिसतं, गावचं वातावरण, जे आपण फक्त मुंबईत राहणारे लोक टी व्हीमध्येच बघतो, ते आज आम्हाला खूप आमचं नशीब म्हणू शकतो की ते आम्हाला समोर बघा बघायला मिळतं स्वामींच्या दर्शनाच्या निमित्ताने. तर खूप मजा आली. तर hello friends, good afternoon, good morning, सगळंच.
नाही, गुड आफ्टरनून गुड मॉर्निंगच आहे. इथे ऊन जास्त आहे म्हणून असं वाटतंय.
हां, पण खूप छान वाटतंय.
बट मस्त आहे.
खूप वर्षानंतर म्हणू शकतो की असं गावचं फिलिंग आम्ही एन्जॉय करतोय, गावचं वातावरण.
घे ना त्याला, फक्त स्माइली टाक.
तर हे बघा, फर्स्ट टाइम तुम्ही मनूला अशा ड्रेसमध्ये बघितला असेल ना, है ना?
छोटूसं बाळाला सांभाळायला.
नाहीतर नेहमी बघायचं तेव्हा आली मोठी एच आर. एच आर असले की तिच्या अंगामध्ये भूत शिरतं. हे काम क्यों नाही किया, वो काम क्यों नाही किया.
आता सांगायचं लहान बाळाबरोबर लहान झाली बघा.
आता बघा लहान बाळ, आता सांग, स्वतःच बोलते, आता सांग ना मी लहान मुलासोबत तर पळवून पळवून मारेन मी हिला शेतात. आता हिला मी पळवून पळवून मारेन. ठीक आहे, तर असं अशा प्रकारे आम्ही मस्त असं गाव एन्जॉय करतोय. आमचं विकेंड आहे, तसं जसं तुम्हाला माहिती आहे की आम्ही विकेंडला खूप बिझी असतो, बट स्टील तरी पण आम्ही आलेलो आहे. हा आजचाच दिवस हा, उद्या परत बॅक टू वर्क.
तर बघू शकता तुम्ही, इतका सुंदर असा नजारा आहे ना मागे, खूप खूप फ्रेश वाटतंय. पण अनफॉर्च्युनेटली मी ना उशिरा उठले, नाही तर अजून मॉर्निंग व्ह्यू छान झाला असता. बट खूप दमलेलो होतो कालच्या प्रवासाने. सो मस्त अशी झोप लागली. म्हणून मला सारखी हलवत होती, उठ उठ उठ. कालच कालचाच तिचा तो राग माझा अजून बिझी ही आहे, बाकी आहे काढायचा. <laughs> तरी पण सकाळी तिने हिंमत केली आहे मला उठवायची, अशी टोचते मला, उठ ना उठ ना. तर खूप सुंदर असं वाटतंय. आणि इथूनच जवळ आता मठ आहे, स्वामींचा मठ, आणि आम्ही तिकडेच चाल जाणार आहोत. कालच नंबर लावल्यामुळे थोडंसं रिलॅक्स आहे आम्ही. तर थोड्या वेळाने आपण जाऊ मठामध्ये. मग तिकडचं अजूनच सुंदर नजारा, सुंदर व्ह्यू आहे तिकडे, तुम्हाला नक्की दाखवेन मी. तर मनूचा पाय ना या गोठ्यामधून काय हलत नव्हता, तिची इच्छाच होत नव्हती की बाजूला कुठे जाऊ, इतकं मन तिथं तिचं रमलं होतं. आणि ऑब्व्हियसली आहेच तसा नजारा की बाबा हे बघून आपण म्हणू शकतो की वा वा वा, याला बोलतात गाव. तर फायनली मी तिला ओढून आणलं तिथून आणि आम्ही आता निघालेलो आहे स्वामींच्या मठामध्ये. तर तिकडे जाण्याचा एक आनंद वेगळाच असतो. तर गाडी आमची त्याच दिशेने निघालेली आहे. फायनली आम्ही स्वामींच्या मठाच्या बस काही सेकंदाच्या अंतरावर येऊन पोहोचलो. तर पाहू शकता तुम्ही, हा पळसखेडे येथे, नांदूर शिंगोटे येथे हा स्वामींचा मठ आहे, जो इतक्या मोठ्या परिसरात बांधला गेलेला आहे, जिथे पूर्ण आपण राहण्या खाण्यापासूनची सोय आहे. इथे तुम्हाला विनामूल्य स्वामींचा प्रसाद दिला जातो आणि ते एकदम शांततेमध्ये. तर स्वामींचं अशा प्रकारे आपल्याला दर्शन झालेलं आहे. आणि हे दर्शन घेतल्यानंतर फायनली संध्याकाळी मी आणि मनू निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला. पाय तर तिथून निघत नव्हता, फ्रँकली स्पीकिंग खरंच येऊसच वाटत नव्हतं, बट काय करणार, पोट आहे. <laughs> जसं मी बोलते की रोजीरोटीसाठी आपल्याला येणंच आहे मुंबईला. सो अशा प्रकारे आम्ही संध्याकाळच्या ट्रॅव्हल्सनी घरी आलो आणि पहाटे आल्यानंतर ट्रेननी मी आणि मनू, मनू तिच्या घरी गेली आणि मी माझ्या घरी आले. आणि घरी आल्यानंतर मस्त अशा फ्रेश मूडनी त्याच दिवशी परत आम्ही ऑफिसला गेलो.